शिवाजी महाराजांनी एवढे गड किल्ले बांधकाम करत असताना जिथं यंत्रणा होत्या सुविधा नव्हत्या तिथले आजही किल्ले मजबूत आहेत यांचं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो याचंच खरं तर फार निंदनीय गोष्ट आहे की आपण एखादा पुतळा साधा फोटो जरी घरी लटकवतो तर तो, तो पडला नाही पाहिजे कारण विचाराशी जुळलेला असतो तो विचार तुटू जाऊ नये तो विचार कायम राहिला पाहिजे पण पंतप्रधानांच्या राहिलं नाही आजकाल पंतप्रधानाच्या हातून पुतळ्याच ओपनिंग होणे आणि सरपंचा सारख्या त्याचा आम्ही पाहतोय एकंदरीत व्यवस्था निर्माण होणे तर पहिले साधा कलेक्टर आला तर किती राब आमदार गेला तर किती हे होता ते संपला आहे तो विषय राहिला नाही पंतप्रधान जिथे जिथे हात लावतात ती गोष्ट बिघडत सध्या काही गोष्टी होऊन तस आहे दुसरा प्रश्न असा आहे की याला जबाबदार घटना घडलेली आहे लोकांच्या आहेत काय कारवाई सगळ्यांनाच त्याची एक कमिटी तयार करून सगळ्यांना जे जे दोषी असेल त्याला प्रश्न कुठ्यापुरा पडण्यापुरता मर्यादित नाही आहे अगदी हे जर एखाद्या दुसऱ्या घटनेत काही झालं असतं हिंदू किंवा मुस्लिम अशा संदर्भात काय झालं असतं तर रान मासलं असतं महाराष्ट्र यांच्या कर्तृत्वामुळे जर असं होत असेल तर त्याचे परिणाम भोवा लागले पाहिजे सगळ्यांना सर तुम्ही ज्या मुख्यमंत्र्यांसोबत आहात त्या मुख्यमंत्र्यांचं या पुतळ्याच्या पडण्यावरून एक असं एक अचंबित करणारं विधान आहे की कि पंचेचाळीस किलोमीटर प्रतिताशी वेगाने वारे वाहिलेत त्यामुळे मालवणातला राजकोटमधला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो तिथं समुद्रात वारेच वाहतात तिथं काय कूलर सारखी थंडी हवा थोडी येतं आजूबाजूला कुठेच नुकसान झालेलं नाही मालवणात कुठेही आणि फक्त माझं काय म्हणणं आहे का तिथली भौगोलिक परिस्थिती पाहूनच आपण निर्माण केलं पाहिजे ना एवढी तर अक्कल आपल्या इंजिनिअरले नसन तर त्यांना त्या ते हरामखोरांना पैसे देता कसे तुम्ही कशा पदार्थ बनवणारा मूर्तिकार आहे तोच गायब झालेला आहे आणि एकीकडे संजय राऊत म्हणतात की त्याचे श्रीकांत शिंदे संबंध आहेत याला कसा आहे प्रत्येक गोष्टीला राजकारण करण्यापेक्षा मूळ गोष्टीला दूर आपण नेऊ नये आणि महाराष्ट्रात अशी सवय झाली का आता माग सगळं महिलांवर अत्याचार झालाय मग अत्याचाराच्या त्याचं संधी साधू घेऊन आपण काही करत बसल्यापेक्षा मूळ घटना काय आहे ते शोधणं फार महत्व आणि पत्रकारांनी सुद्धा हे झोपलं पाहिजे तुम्हाला तुम्हालाही अशी सवय झाली का तुम्ही मूळ घटनेपासून ती दुसरीकडे घेऊन जाण्याचा जो प्रयत्न करताय ते महाराष्ट्रासाठी पत्रकारांसाठी आणि जनतेसाठी फार चांगलं नाही आहे ते ब्रेकिंग होऊ शकते पण त्याच्यानं महाराष्ट्रात त्याचे वाईट परिणाम होते हे आपण थोडं ध्यानावर ठेवलं पाहिजे परंतु सरकारने हा घाई गडबडीत पुतळ्याचं अनावरण केलं असं वाटत नाही का सरकार केलंय माझं म्हणणं तेच आहे का सरकार कुठलंही असू दे शिवाजी महाराज आमच्यासाठी फार महत्वाचे आहे भाजपचं असू दे काँग्रेसचं असू दे आणि मग अशा अवस्थेमध्ये जर अशी दैनीय अवस्था शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात होत तर मला वाटतं ते निंदनीय आहे त्याच्यावर जे जे काय कारवाई व्हायला पाहिजे ज्यांचे ज्यांचे हात उद्घाटना लागायसाठी लागले त्यांनी कैमान पाच उठबशा काढाव्या माफी मागावी महाराष्ट्राची माझं म्हणणं आहे का सगळ्या नेत्यांनी बोलल्यापेक्षा कान धरून उठबशा काढून माफी मागावी आग आग लागली का धूर निकलते त्याच्यातला तो प्रकार आहे मी काय म्हणतो आग लाग आग लाग आग लागल्यावर धूर निकलत ना त्याच्यातला तो प्रकार आहे धूर निकलवाला आहे तो नॅचरल आहे मोठा निघा मंत्र्यांचे बंगले आणि जे काही निवासस्थान आहे त्याच्यावरती कामं झालेली आहे मात्र आता परत कागदोपत्री करोड रुपयांची गिरा करताना पाहायला आहे ते का असे अनेक प्रकार सुरू आहे अनेक प्रकार सुरू आहेत मला वाटतं आता तो भ्रष्टाचार थोडा थोडा शिष्टाचारकडे जात आहे आणि तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहताय तुमच्या सगळ्यांना सगळं माहीत आहे मग मा ते हा डबल बंगला आणि हे अन ते किती मोठे विषय आहे का ज्याच्यात तुम्ही जर साधा पहिले औषध आपण काही साहित्य आपण त्या त्या जिल्हास्तराहून घेतल्या जातो तर सगळे केंद्रीयकरण केलं गेलं वन टेंडर निकले का और वन काम होऊन आता काम झाली नाही मुख्यमंत्री सडक योजने मधले पुऱ्या जिल्ह्याचं टेंडर एकच केलं बळा लहान मासे जमतच नाही आजकाल मोठे मासे पाहिजे तशी अवस्था आहे मंत्र्यांच्या आहे ह्या तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा पडणं याच्यातून सगळं स्पष्ट होतं अधिक काय स्पष्ट केलं पाहिजे किती दुर्दैवी गोष्ट आहे महाविकास आघाडी मग ह्यामध्ये राजकारण करताय का ज्या पद्धतीने आज महाविकास आघाडीचे नेते मालवणला जाऊन नेहमी असो का कोणी असो माझं काय मत आहे का मूळ घटनेच्या दूर प्रश्न तुम्ही नेऊ नये विरोधकांनी नेऊ नये सत्तेने नेऊ नये त्याचं गांभीर्य आपण ठेवलं पाहिजे आज तुमची बैठक आहे तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न आहे का आणि आघाडी आमची तिसरी नाही आहे आमची पहिली आघाडी आहे ती विचाराची आहे तिसरी त्यांची असेल जे कोणाची असेल पहिली कर्ज हमी योजनेची मर्यादा ओलांडला खळबळ जी आहे ती नियमानुसार कर्ज हमीची मर्यादा शहाऐंशी टक्केपेक्षा जास्त कर्जाला जा। सरकारी हमी आणि आतापर्यंत राज्य सरकारची लाख आता अधिक ते वाढणार आहे आठवा वेतन घेणार त्याच्यानं हा जो रेशो आहे हा अधिक पलटल्याशिवाय राहणार नाही आता ज्याचा पगार सत्तर हजार असेल तो मला वाटते नव्वद हजारावर जाईल

मुख्यमंत्र्यांशी हे काही प्रश्न महत्वाचे नाही आहे प्रश्न काय या देशातल्या शेतकऱ्याचे मधुराचे दिव्यांगाचे प्रश्न महत्वाचे विचारलाय पण तुम्ही जर का पहिली मूळ प्रश्न तुम्ही विचारत इथल्या झोपडपट्या गोदरेजनं तीन हजार हेक्टर जमीन घेतली ताब्यात ते तुम्ही कधीच विचारत नाही त्याच्यावर कॅमेराही फिरवत नाही तुम्ही पण काय कारण आहे मुख्यमंत्री मित्र आहेत आम्ही वेळ आमच्या शेतकऱ्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या विरोधातही जाऊ आला टाइम तर आंदोलन करू त्यांच्या घरापर्यंत जाऊ शेतकरी शेतमजूर आमच्यासाठी महत्वाचा आहे